देवकीनंदन गोपाळा या मराठी चित्रपटामध्ये एक गाणं खूप गाजलं होतं. घबाड मिळू दे मला अरे खंडोबा, घबाड मिळू दे मला, असे त्या गाण्याचे शब्द होते. तर घबाड म्हणजे काय? तर या घबाड योगावरती एखादं काम करायला घेतलं तर हमखास यशस्वी होतं. आता घबाड योग कसा निर्माण होतो याचं कॅल्क्युलेशन फार मोठं आहे. आपल्याला ते कॅल्क्युलेशन करायची गरज नाही, कारण हे कॅल्क्युलेशन पंचांगवाले करतात आणि रेडीमेड आपल्याला तारीख काढून देतात. आता ही तारीख आहे 4 फेब्रुवारी 2024ला हा घबाड योग आहे. सायंकाळी 5 वाजल्यानंतर आहे. तो दुसऱ्या दिवशी म्हणजे 5 तारखेला, 5 फेब्रुवारीला सकाळपर्यंत आहे. या दिवशी आपण एखादं जर का काम करायला घेतलं तर या कामामध्ये आपल्याला हमखास यश मिळेल. एखादं कठीण काम आहे ज्याचे नक्की काय रिझल्ट्स मिळणार आहेत आपल्याला माहीत नाही, अनसर्टनिटी खूप आहे, अशा कामाच्या बाबतीमध्ये या घबाड योगावरती 4 फेब्रुवारीला सायंकाळी 5-6 नंतर प्रयत्न करून बघा सुरुवात करायला. काय होतं ते मला कळवायला विसरू नका. धन्यवाद.